डॉन म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो अमिताभ बच्चन आणि दाऊद, आणि लेडी डॉन म्हटलं की मग मुंबईतल्या काही अंडरवर्ल्डच्या हसीना समोर येतील, जसं की गंगूबाई काठियावाड, हसीना पारकर आणि अजून बऱ्याच. पण शेवटी दाऊदच मुंबई अंडरवर्ल्डचा सर्वेसर्वा होता. दिल्लीत पण एक लेडी डॉन होती, अशीच अगदी दाऊदसारखी. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण दिल्ली या शकीलच्या नावाने घाबरायची. लोकच काय तर अगदी पोलीससुद्धा तिच्या नावाला घाबरायचे. दिल्ली पोलिसांच्या फायलींमध्ये तिच्यावर दाखल असलेले शंभरच्या वर केसेस आहेत. तिला दिल्लीची लेडी डॉन म्हटलं जातं. गुन्हेगारीच्या दुनियेत तिचे असे कारनामे आहेत जे ऐकून तुमचे होश उडनछू होतील. त्रेपन्न वर्षाची ही लेडी गँगस्टर म्हणजे शकीला. गुन्हेगारीच्या दुनियेत शकीलाच्या एंट्रीची कहाणी एखाद्या पिक्चरच्या स्क्रिप्टपेक्षा कमी नव्हती एवढं मात्र निश्चित. एक काळ असा होता की दिल्लीत या शकीलाचं भाजीपाल्याचं दुकान खूप फेमस होतं. इथं शकीला बसून रोज भाजी विकायची. भाजीपाला विकून मिळणाऱ्या कमाईतून तिला चार पैसे मिळायचे, त्यातून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. सगळं कसं निवांत सुरू होतं, पण अशातच शकीलाला जुगाराचा नाद लागला आणि इथून थरार सुरू झाला. भाजीपाला विकता विकता त्या दुकानातच शकीलाने जुगाराचा धंदा सुरू केला. तिच्या दुकानात आजूबाजूच्या परिसरातील छोटे छोटे गुन्हेगार जुगार खेळायला यायला लागले. यात एक अट्टल बदमाश चेनू पहलवान याच्याशी शकीला चांगलीच जमायची. चेनू पहलवानच्या आश्रयाखाली शकीलाने हळूहळू तिचा व्यवसाय वाढवायला सुरुवात केली आणि एक दिवस ती दिल्लीची लेडी डॉन बनली. तिचा धंदा एवढा वाढला की शकीलाचं नाव जुगार आणि दारूच्या अवैध धंद्यात वारंवार पुढे येऊ लागलं. शकरपूर पोलीस स्टेशनच्या नोंदीनुसार बॅड कॅरेक्टर म्हणून ओळखली जाणारी शकीला पूर्वी भाजी विकायची, पण हळूहळू तिने जुगार आणि अवैध दारूचा व्यवसाय करायला सुरुवात केली. खरे तर छेनूच्या टोळीचे गुंड तिच्या अड्ड्यावर सारखेच यायला लागले होते आणि त्यातूनच तिचा धंदा फुलला फळला होता. आता यामुळे काय झालं तर दिल्लीत टोळी युद्ध वाढू लागली, लोक दहशतीखाली वावरू लागले. त्यामुळे दोन हजार चौदा साली जिल्हा आयुक्तांनी एक आदेश काढला होता, ज्यानुसार शकीलाच्या दिल्लीतील प्रवेशद्वारावर दोन वर्षासाठी बंदी घालण्यात आली होती. थोडक्यात शकीलाला तडीपार करण्यात आलं होतं. मात्र उच्च न्यायालयाने आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली होती. यानंतरही शकीला विरुद्धचे गुन्हे कमी झाले नाहीत. तिच्यावर एकवीस गुन्हे दाखल आहेत. बेकायदेशीर जुगार अड्डा चालवणे, तस्करी, हल्ला, खुनाचा प्रयत्न अशी प्रकरणेही आहेत. तिच्या गँगमध्ये तिचा भाऊ मन्नू उर्फ अनिश खान हा देखील या व्यवसायात आला. आज तो तडीपार आहे आणि त्याच्यावर पन्नास हजार रुपयांचं बक्षीस आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.